नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुपलं आपलं तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत चाळीसगावचा बैल बाजार बघायला. चाळीसगावच्या बैल बाजारामध्ये इथं खिल्लार जातीचे बैल जास्त आता जास्त असतात, मोठ्या प्रमाणावर असतात. इथं बैलांची खरेदी विक्री कशी होणार आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. चला बघूया मग चाळीसगावचा बैल बाजार. नमस्कार शेठ, काय माल वगैरे कुठलं खरेदी वगैरे कसं काय?
नमस्कार दादा. हा सगळा मग काही बेल्याचा आहे, काही कर्नाटकचा आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
हा सगळा माल आणलेला आहे शेतकऱ्याचा, काही व्यापाऱ्याचा आणलेला आहे.
हां हां तरी सगळे आता किती आहे आपल्याकडं?
जसे आता आपल्याकडे सव्वीस वासरं आहे सगळे.
असं आहे का?
हो, याचे सांगायचे आम्ही पस्तीस हजार सांगतो, पण हा फायनल सव्वीस हजारला देऊ.
याचे कसं लावले? हम्म, हम्म. काही छकडं वगैरे
टांग्याला, गाड्याला, वखराला चालू आहे.
सगळ्या कामाला निसट निसवखराला.
म्हणजे सगळ्या कामाला नाही, वखराला, गाड्याला. हो, सव्वीस हजार रुपये फायनल किंमत.
बघा मित्रांनो, अतिशय टॉप क्वालिटीचा वासरू आहे. किंमत वगैरे शेटने सांगितली, फायनल व्यवहारामध्ये आखू कमी जास्त होणार आहे
हा शेतकऱ्याचा घेतला आपण पस्तीस हजाराचा हप्ता, पस्तीस हजाराचा घेतलाय.
सांगायला. हम्म, हम्म.
हजार दोन हजार उरले, शेतकऱ्याच्या कामाचा आहे, चालू आहे सगळ्या कामाला.
बरोबर.
हम्म. हा छत्तीस सदोतीसला देऊन टाकू आपण.
बघा मित्रांनो, पस्तीस हजारमध्ये शेटन त्यांनी खरेदी केलेला आहे. छ छत्तीस सदतीस हजारमध्ये तुम्हाला बैल शंभर टक्के भेटणार आहे. बैल बघू शकता, कामाला सगळ्या कामाला चालू आहे, शेतकरी बैल आहे. हा
हा एकोणतीसला दिला.
एकोणतीस दिला का?
हो दिला.
बघा मित्रांनो, चालू लाईव्ह व्यवहार झालेला आहे.
बोलत बोलत फुलंब्री, फुलंब्रीवाल्याला दिला.
कुठं? असं आहे का?
हो, नाही नाही एकोणचाळीस नाही, एकोणतीस फक्त, फक्त एकोणतीस हजार.
एकोणचाळीसमध्ये फक्त एकोणतीस. बघा मित्रांनो, फक्त एकोणतीस हजारमध्ये खिल्लार गोरा दिलेला आहे आज चाळीसगावच्या बाजारामध्ये छोटू शेटन यांनी. यांचे कसे शेट मग?
आता हे तिचं वासरं जे आहे ते सव्वीस हजाराच्या भावाचे आहे फक्त.
बरोबर. हे तिघ.
हा एक
बघा मित्रांनो, हे तिघ वासरं सव्वीस हजार प्रमाण नाही का?
नाही, तो नाही, तो नाही, तो नाही, तो शेतकऱ्याचा आहे.
हा एक,
हा एक, हा एक दोन, हा एक तीन.
दोन. बघा मित्रांनो, तिघ वासरं सव्वीस हजारच्या रेंजच्या भावाने. एकच मग शेट आदन ते काय?
या आधार आहे तिघं, तिघं आधार आहे.
हम्म, हम्म. असं आहे का?
हे सव्वीस हजाराच्या भावाचे
बरोबर. हा को चॅनल थ्रू जर आले शेट तर काही कमी जास्त
तर कमी होतील ना, पंचवीसच्या भावानं देऊन टाकू ना फायनल.
व्हिडिओच्या माध्यमातून जर आले तर.
व्हिडिओच्या माध्यमातून आले तर आपल्या नावावर पंचवीस हजाराच्या भावाने देऊन टाकू.
बघा मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून जर आले तर तिघं वासरं पंचवीसच्या भावाने शंभर टक्के भेटणार आहे. ही जोडची शेट मग
हे पंच्याहत्तर हजारला सुटतील फायनल.
फायनल पंच्याहत्तर हजार.
हो हो, हे गाड्याला टांग्याला चालू आहे.
काही चकडं वगैरे गाड्याला टांग्याला चालू आहे.
हा मद्रासी वासरं आहे.
दाताला कसे शेट आहे?
हे दोन दोन दाती, दुधा दुधात दात आहे, दुधात दात.
दोन दोन दाते का? दूध आहे.
हो,
बघा मित्रांनो, दुधाचे दात आहे, दोन दोन दात आहे. अतिशय टॉप क्वालिटीचे वासरं आहे. हे
हे साठ हजारला जोडी आहे.
साठ हजारला सांगायला साठ होईल
हा पंचावन्नला फायनल सोडून देऊ.
व्यवहारामध्ये
पंचावन्नला फायनल किंमत आहे त्यांची, एक रुपया कमी नाही जास्त नाही.
पंचावन्न फायनल. बघा मित्रांनो, फक्त फायनल पंचावन्न हजार सांगितले. तुम्ही गोरे वगैरे बघू शकता, टॉप क्वालिटीचे आहे. हे पण आदन ते का शेट? हा
हा मागता पंचेचाळीस हजाराला मागणी वाढलेली आहे.
मागणी होते. हां हां आपल्या अपेक्षा
हा आपल्या इथे गिऱ्हाईक आहे.
आपला नंदुरबार, नंदुरबारकडचे गिऱ्हाईक आहे, पंचेचाळीसला मागताय.
बरोबर,
शेवट मी एकावन्न हजार रुपये सांगितले याचे.
फायनल.
हो, फायनल.
दाताला कसा आहे शेट हा?
दाताला दोन दात करतो आत्ता.
दोन दात करतोय. बघा मित्रांनो, दाताला दोन दात करतोय. तुम्ही गोरा वगैरे बघू शकता, अतिशय टॉप क्वालिटीचा गोरा आहे.
वखराला गाड्याला चालू आहे.
हे सगळ्या कामाला चालू आहे का?
हे सांगायला एक पाच एक दहा आहे. हे पंच्याऐंशी हजाराच्या भावाच्या सुटतील दोघं जोड्या.
या जोडची दोघं जोड्या.
ही एक दोन.
बरोबर. बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार प्रमाणे दोघं जोड्या सांगितल्या शेटने. तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता, अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत. शेतकरीसाठी घेण्यासाठी प्युअर जोड्या आहेत मित्रांनो.
हो,
तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता. दाताला कसे शेट आहे आपण?
हे दाताला चार चार जाती, वखराला गाड्याला चालू आहे.
चार चार दाती आहे का? सगळ्या कामाला कंप्लीट आहे.
हो हो
बघा मित्रांनो, सगळ्या कामाला कंप्लीट आहे. तुम्हाला एक परत फेरफटका दाखवतो मी. या जोड्यांपैकी तुम्हाला कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर छोटू शेट आणि यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला असतो, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून जोड्या खरेदी करू शकता. अतिशय टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे त्यांच्याकडे चाळीसगावच्या बाजारामध्ये. हे तिघं गोरे मित्रांनो पंचवीसच्या भावाने सांगितले शेट आणि त्यांनी फायनल. तुम्ही बघू शकता.
दादा, जर घ्यायचं असेल तर हिशोबानं मागा. कोणी घेणार कोण आहे?
आम्ही घेतो.
हा, तुम्ही स्वतः अमोल दादा बोला बरं हिशोबानं. वासरं बघून मागा. कुठं बोंब बट्टा भोवरा वासरांना भेटणार नाही. दोघं निघून आहे, दोघं सारखे वासरे आहे. कोण मिनार करतील.
नाही नाही, वाकरं चाललं पाहिजे आम्हाला.
हा, वखराला चालू आहे.
आमच्या आता वाकराचं काम आहे.
हा, बोला बरं. युट्यूबला येऊन जाशील तू. बोला.
म्हणलं ना
हा,
बोला बोला
सत्तर हजार.
सत्तर हजार मागताय ते, मी एक लाख रुपये सांगितले.
किती
बोला बरं. वासरं बघून मागा. आणि सत्तर ना ऐंशी ला आम्हाला घ्यायला नाहीये. जर घ्यायचं असेल, मी काय म्हणतो, तुम्हाला द्यायचे मनापासून.
नाही नाही, मग आम्ही वाकर पाहूनच मागितले ना.
युट्यूब नावावर आलंय ना, तुम्हाला देणार जमून. हिशोबानं बोला.
पंच्याहत्तर हजार.
इतकं फरक होतो का हो?
नाही नाही, बरोबर. आम्ही कुठं काही पडून मागितलं शेठ?
असं पडूनच मागताय दादा.
मग
मागा जो कमी मागतो ते पंच्याहत्तर ऐंशी म्हणताय. बरं, पंच्याण्णव हजार. बरं, बोला बरं.
पंच्याहत्तर हजार मग
अहो पंच्याहत्तर आणि ऐंशी नका म्हणू.
घेणार कोण आहे दादा?
हे जे घेणार अमोल दादा.
घेणार.
द्या द्या, जाऊ द्या.
हा
व्यवहार करायचा आहे का तुम्हाला? नावावर आले ना
हा बरोबर.
हो, द्यायचे त्यांना मनापासून.
तुम्ही.
नावावर आले म्हणून त्यांना द्यायचे मनापासून.
वस्तू पाहूनच बोलून राहिलो ना आम्ही.
हा, वस्तू पाहूनच म्हणूनच म्हणतोय.
हो शेठ, तुमचे बी नव्वद.
आता युट्यूब वाले क्लिकच झाले. कोणाचा व्हिडिओ चांगला आहे तो व्हिडिओ मारा बरं चांगला. मागा पुढे घ्या बरं बैलांना. कोणा पुढे, कोणा पुढे होता वाचरा,
ओ गोरख मामा, इकडे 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 तुम्ही इकडे कुठे या तुम्ही.
कोणा पुढे वाचरा.
त्यांना बोलवा इकडे.
हा बोला ना.
हा, ते पंच्याहत्तर म्हणताय, मी पंच्याण्णव हजार बोललो फायनल.
तुम्ही घाबर. हा ऐंशी ला.
हा, बर बर, ऐंशी हजार रुपयाला मागणी
तुमचे
ऐंशी हजार रुपये मागणी आले.
झालेली आहे.
बरोबर.
शेठ, तुमचे नव्वद बी खोटे. फक्त व्यवहार करायचे.
पंच्याण्णव हजार बोललो, पंच्याण्णव हजार.
हा तू थांब तू थांब ना, तू थांब ना.
पंच्याण्णव नव्वद जाऊ द्या तुमचे.
हाताची आडी धरू नका फक्त, आडी नका धरू हाताची, आडी धरू नका हाताची.
अरे घाबरू नका, घाबरू. हा, आडी आडी सोडून द्या. जे मी हात बांधले हात सोडून द्या बाबा. बर बर,
हे पंच्याऐंशी हजारला थाप मारायची.
नाही नाही,
पंच्याऐंशी तुमचे खोटे ते.
मोकळ्याने
एक्क्याऐंशी.
हा, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी. मी काय म्हणतो, द्यायचे तुम्हाला मनापासून.
ओ थांबा थांबा.
फक्त द्यायचे.
ओ
मी काय म्हणतो, द्यायचे तुम्हाला मनापासून.
हो एक्क्याऐंशी नाही नाही नाही, एक्क्याऐंशी ला एक्क्याऐंशी
नव्वद हजारला ताप मारायची का? फक्त द्यायचे. हजार रुपये. मी काय म्हणतो, एक्क्याऐंशी
फक्त पंच्याऐंशी हजारला शब्द जायले.
हजार.
फक्त द्यायचे तुम्हाला, फक्त मनापासून नावावर आले म्हणून.
तिकडे बी नोट आहे, तिकडे बी नोट आहे. बघा राहतो
शेठ तुमच्या नाव बैल एक्क्याऐंशी हजार रुपयाला बैला थाप मारा.
हा, नावावर आलेले, मी नावावर आलेले. मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही ऐंशी ला मागा, पंच्याहत्तर ला मागा, तुम्हाला घ्यायचे मनापासून अमोल दादा, मला पण द्यायचे तुमच्या हाताच्या भावानी.
हो हा, मनापासून घ्यायचे.
हे आता भुलाचा शब्द गेलेला, मारायचे का?
हा
सगळ्यांना मान्य आहे का?
फक्त घ्या तुम्ही वासरा.
नाही नाही, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी
पंच्याऐंशी हजाराचा शब्द गेलेला आहे. बर, मी काय म्हणतो तुम्हाला, एक अरे मी हा बोला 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 बोला.
ते बोलले ते ये ऐका पहिले, ऐका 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 ऐका.
मी काय म्हणतो,
ते नाही म्हणता एक्क्याऐंशी ब्याऐंशी म्हणताय ते. फक्त हजार सोडा, चौऱ्याऐंशी हजार आकडा.
नाही नाही, एक्क्याऐंशी हजार रुपये,
चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये नका टाकू. चौऱ्याऐंशी नाही ना, ब्याऐंशीला, चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये
एक्क्याऐंशी हजार रुपये झाले.
नाही रे, नाही रे. एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार. नाव सांगा इकडे या, पुढे इकडे या. फक्त ब्याऐंशी हजार रुपयाला दिलेले.
ओ गोरख मामे हो,
आपलं नाव काय दादा?
एक लाख पाच हजाराची थाप आहे, फक्त ब्याऐंशी हजाराला दिलेले.
माझं नाव थांबा थोडं.
परत जाणार नाही, नावावर आले म्हणून त्यांना
आम्ही अनवर सेठच्या नावावर आलेलो आहे,
बर बर
द्यायचे म्हणून.
साबरवाडी, सावरगाव, येवला, साबरवाडीवरून
बर बर
हा, फक्त यांचा व्हिडिओ.
आम्ही. माझं नाव अमोल अण्णासाहेब कोंढरे, राहणार साबरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा, यांना मनापासून आपल्या युट्यूब चॅनलला बघून आले होते म्हणून यांना फक्त एक पाचची थाप मारलेली आहे.
बरोबर.
ब्याऐंशी हजार रुपयाला वासर दिलेले आहे. मान्य आहे तुम्हाला?
हो.
जा दिले दिल्या घरी चुकी राहा.
ओके. कुठून आले?
पाच सहा वासर आपल्याला देत आहे अंमळनेर.
अंमळनेरवरून आले का?
हा, नाव सांगा तुमचं. सोडा.
नाव सांगा. लक्ष्मण पितांबर पाटील,
लक्ष्मण पितांबर पाटील. खुद्द गाव कोणतं दादा तुमचं? सुंदर भट्टी. बट्टी पट्टी का?
सुंदर पट्टी.
सुंदरपट्टी.
बरं, तालुका अहमद, जिल्हा जळगाव. बरं, हे तिथून गोशाळेसाठी लागतोय का? बिंदास घेऊन जा. निकूब वासरू एक नंबर आहे, गोशाळेमध्ये बिंदास सोडा. मी तुम्हाला पाच हजारांना कमी देतो, गोशाळेचं नाव सांगितलं. हा चला बोला बरं.
पंधरा हजार तुम्ही बोला, तुम्ही सांगा ना. मी
तू किती बोलला? हा, एकतीसचा आणि वीसचा वासरू होणार नाही. बोलू का रे भाऊ? किती का लागत होतो गौशाळाला चालला तो, जाऊ दे बारा काढून.
लय आले काय ते दहा दहा रुपयाला आणायला लावू.
हा इथं बी कमी. बरं, मी सांगा सांगायचं पाटील आपला दादा मास्तर, तिथून तिकडून गोरा देणारच का खरं?
याड फोटोवर देखील किंमत करल्या तुमने दोन चार पाच गोरा
हां, कितला आहेत गोरा? चार पाच आहेत. मग त्या चार पाच तुम्ही आधे सोड देशात का मग?
या तर या जाते दोन लेना आहेत मग एक याला जोड देख ना.
हां, मग येले जोड लावा ना, हा लावा ना, बघा दाखला मोठा.
डॉक्टर मोठा येणार.